मित्रांनो, केंद्र सरकारने एक नवीन कायदा पास केलाय आणि त्या कायद्याच्या अंतर्गत जे परमनंट एम्प्लॉईज होते, म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये जे परमनंट कर्मचारी होते ते कर्मचारी आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कंपनीला ठेवता येणार आहेत. म्हणजे सरळ सरळ त्या कंपनीने जर निर्णय घेतला तर कंपनी परमनंट असलेल्या लोकांना सुद्धा कंपनीतून काढू शकते. ज्या माणसाने वयाचे चाळीस वर्ष भीक मागून खाल्ले त्या माणसाला नोकऱ्या गेल्याचं काही दुःख नाहीये, कारण त्या माणसाला बायको नाही, मूल नाही, त्याला परिवार नाहीये आणि त्याला परिवाराच्या गरजाही माहीत नाहीये. आता मला सांगा, एखादा माणूस, सर्वसामान्य माणूस एखाद्या ग्रामीण भागातून एखाद्या शहरी भागात जातो, त्या शहरी भागात एखाद्या कंपनीमध्ये काम करतो, पाच दहा वर्ष तिथं मेहनत करतो, तिथं परमनंट होतो. परमनंट झाल्यानंतर त्याला सॅलरी स्लिप मिळते, त्याच्या सॅलरी स्लिपवरती बँक त्याला लोन देतं, त्याचं घर होतं, मुलीचं शिक्षण होतं, मुलीचं लग्न होतं आणि मुलांचं शिक्षण होतं. हा सगळा जो सायकल आहे ती त्याच्या नोकरीच्या भरोश्यावरती चालते आणि आज केंद्र सरकारच्या निर्णयामुळे त्याची ती नोकरी गेली. म्हणजे जी परमनंट नोकरी त्याच्याकडे होती ती परमनंट नोकरी आता कॉन्ट्रॅक्टदार बेसिसवरती आली आणि कॉन्ट्रॅक्टदाराला, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नोकरीवरती असलेल्या मजुराला किंवा कर्मचाऱ्याला कोणती बँक लोन देईल, त्याचे आर्थिक नियोजन तो कसा करेल. त्यामुळे या निर्णयामुळे फार मोठ्या प्रमाणात खूप लोकांच्या नोकऱ्या जाणार आहेत आणि लोकांवर अक्षरशः आत्महत्या करायची वेळ येणार एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. असाच एक कायदा केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी तयार केलाय आणि त्या कायद्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांची जी शेती आहे ती कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मध्ये करता येणार आहे. म्हणजे जे कॉर्पोरेट्स आहेत, मोठे मोठे उद्योगपती आहेत, ते आता आपल्या शेतकऱ्यांची शेती करतील आणि आपल्या भारताचा मुळशी पॅटर्न होईल. मुळशी पॅटर्न हा एक मराठी सिनेमा आहे. या सिनेमामध्ये दाखवलेला आहे की एक बिल्डर एखाद्या गावात येतो, एखाद्या तालुक्यात येतो, त्या तालुक्यातल्या जमिनी कोट्यवधी रुपये देऊन विकत घेतो आणि नंतर त्या गावाचं काय होतं, कशा लोकांच्या जमिनी बळकवल्या जातात, हे सगळं तुम्हाला त्या चित्रपटातून बघायला मिळेल. अगदी तसंच काही अवस्था शेतकऱ्यांची पुढील काही काळामध्ये होईल, जेव्हा टाटा, बिर्ला, रिलायन्स, मोठे मोठे उद्योजक, अडाणी अंबानी सारखे लोक या इंडस्ट्रीमध्ये उतरतील आणि या इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर अडाणी अंबानी आपल्या सगळ्या या मायबाप शेतकऱ्यांच्या शेती अग्रीमेंटवरती लिहून घेतील. मग या शेती जर शेतकऱ्यांचा हा जर फायदा, इतका शेतकऱ्यांचा फायदा करणारा हा जर कायदा आहे तर शासनाने याचा गाजाबाजा का केला नाही? कारण एखादी छोटी घटना, एखाद्या छोटे टाळ्या थाळ्या वाजवायला लावताना हजारो कोटी रुपये मार्केटिंगवर खर्च करून मोठा बाऊ करून हे लोक ज्यावेळेस सांगतात, एखादा छोटा कायदा जरी यांनी आपला फायद्याचा तयार केला तर मग या कायद्यातून, ज्या कायद्यातून शेतकऱ्यांचा इतका मोठा फायदा होणार आहे याच्यावरती साधी एक चर्चा नाही, याची कुठली जाहिरात नाही, याचा कुठला इव्हेंट नाही. का? कारण हा शेतकऱ्यांना बर्बाद करणारा कायदा आहे. अख्ख्या देशाचा जीडीपी मायनस तेवीस पर्सेंटने असताना ऍग्रिकल्चर जीडीपी आहे, जो इकॉनॉमी आहे ते फोर पर्सेंटने प्लस होता. त्याच्यानंतर इंडस्ट्रियलिस्ट लोकांना हे माहिती होतं की याच्यानंतरचा काळ जो आहे, भविष्यातला जो काळ आहे तो ऍग्रिकल्चरचा काळ आहे आणि इतर देशांमध्ये भारताने उगवलेल्या अन्नाला, भारताने उगवलेल्या भाजीपाल्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. इराण आणि इराकचं तीस रुपये किलोना गहू घेण्याचे टेंडर आलेले आहे भारतामध्ये.
कितीतरी देशाने आपला कांदा तीस रुपये ते पस्तीस रुपये किलोने डायरेक्ट तिथपर्यंतच्या अप्रोच या शेतकऱ्यांना होत आहेत. आणि आता हे सगळं यांना उद्योगपतींच्या घशात घालायचं आहे घालायचंय. नुकतंच रिलायन्सने बिग बाजारला परचेस केलंय आणि मग बिग बाजारचे जितके स्टोअर आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, त्या सगळ्या स्टोअरमध्ये अंबानी साहेब जे आहेत ते हे आपले गहू, डाळ, तूर हे जे आहे ते स्टॉक करून ठेवू शकतात. म्हणजे किती मूर्खासारखा हा कायदा आहे की गहू, तूर, डाळ, तांदूळ, तेल हे जीवनावश्यक वस्तूमध्ये नाहीये. मग जीवनावश्यक वस्तूमध्ये काय येतं बाबा? जर शेतकऱ्यांनी उगवलेला कांदा तुमच्या जीवनावश्यक वस्तूमध्ये येत नाही, शेतकऱ्यांनी उगवलेला गहू तुमच्या जीवनावश्यक वस्तूमध्ये येत नाही, मग तुमच्या जीवनावश्यक वस्तूमध्ये येतं काय? आणि जर हा फायदा इतकाच चांगला असेल, हा कायदा जर शेतकऱ्यांचा इतका भला करणारा असेल, तर M S P, minimum support price, म्हणजे ज्याला आपण आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणतो हमी भाव, या हमी भावावरती त्या कंपनीने जर खरेदी नाही केली तर त्या कंपनीने ती कारवाई व्हावी, असा कायदा केंद्र सरकारने करावा. पण असा कायदा केंद्र सरकार करू शकत नाही. हळूहळू आपण ज्या पद्धतीने ईस्ट इंडिया कंपनीने भारतात आल्यानंतर सर्वात आधी शेतकऱ्यांना टार्गेट केलं आणि शेतकऱ्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट करून शेतकऱ्यांवरती दबाव आणून त्यांच्याकडनं निळचं उत्पादन करून घेतलं, त्यांच्या शेतीला रसायन शेतीमध्ये कन्व्हर्ट करायला लावलं, त्यांच्याकडनं फक्त त्यांच्या उद्योगासाठी जे असणारं पीक आहे ते पीक त्यांच्याकडनं घ्यायला लावलं आणि आपली सर्वात सोन्याचा देश हा मातीचा केला. अगदी ईस्ट इंडिया कंपनीची सुरुवात जर आपण बघितली तर आता परत आपण कॉर्पोरेटच्या गुलामगिरीत गेलो की काय हे लक्षात येतं. जेव्हा एखादी कॉर्पोरेट कंपनी तुमच्यासोबत अग्रीमेंट करेल तर तुमच्या शेतीमध्ये काय उगवायचं आणि काय नाही हे ते कंपनी ठरवेल आणि हा देश परत कॉर्पोरेटच्या गुलामगिरीत जाईल. गुलामगिरीत जाईल म्हणजे गुलामगिरीत ऑलरेडी गेला आहे. आपण ऑलरेडी सर्व्हायलन्स कॅपिटलिझमच्या अंतर्गत येतोय. तुमच्या आणि माझ्या प्रत्येक गोष्टीवरती इंटरनेट पाळत ठेवून आहे आणि या पाळतचा जो डेटा आहे त्याचा वापर हे उद्योजक जे आहेत ते आपल्याला कोट्यवधी अरबो रुपये जे ते कमवण्यासाठी करतात. या महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना, या महाराष्ट्राच्या शेतकऱ्या पुत्रांना माझी हात जोडून विनंती आहे की बाबांनो, ज्या पद्धतीने भगतसिंग ज्या पद्धतीने स्वातंत्र्यासाठी लढले, ज्या पद्धती ज्या पद्धतीने आपण इंग्रजांच्या सोबत या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढलो, त्याच ताकदीने त्याच विचारधारेने जे आहे ते आपल्याला या सरकारसोबत लढावं लागेल. नाहीतर जर या देशाचा शेतकरी संपला तर या देशाला गुलामगिरीत जाण्यापासून कोणी वाचू शकत नाही. कारण हा देशाचा शेतकरी आणि कंपनीत काम करणारा मजूर हा या देशाची सर्वात मोठी ताकद आहे आणि केंद्र सरकारने या दोन्ही शक्ती संपवण्यासाठी रचलेला हा कट आहे. त्यामुळे जागे व्हा आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी आंदोलनाचा तुम्ही हिस्सा व्हा भावांनो आणि आपल्या अधिकारासाठी लढा, नाहीतर तुमच्या येणारं भविष्य हे अत्यंत वाईट असेल आणि गुलामगिरीचं असेल भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.